नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत vangyache kaap. आपण बघू शकता समोर असणारे मस्त असे गोल वांगी आणि ते आपण फ्राय केलेले आहेत. ते vangyache kaap करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे मोठं वांग, एक चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, तळण्यासाठी तेल, एक वाटी आपण इथे घेतलेला आहे तांदळाचं पीठ, तसेच आपण इथे चवीपुरती मीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला जे आपण वांग आहे ते कट करून घेणार आहोत. आपण पाहिलं इथे मी कटिंग करून घेते वांग. हे शक्यतो पोपटी रंगाचं जे पिस्ता कलरचं जे वांग असतं ना ते मस्त लागतं, ते थोडंफार गोड असतं, त्यामुळे याची टेस्टही खूप मस्त लागते फ्राय केल्यानंतर. इथे आता आपण मीठ लावून घ्यायचं आहे सर्व वांगी जे आपण काप करून घेतले वांगीचे त्याला. तुम्ही दुसऱ्या अगदी जांभळ्या रंगाचं असतं वांग त्याला लावलं तरीही चालेल, जे त्याचे काप केलं तरीही चालेल, पण असं वांग जर मिळालं तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर सर्व वांग्यांच्या कापांना आपण व्यवस्थित मीठ लावून घेतलेलं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये हळद आणि जो आपला घरगुती मसाला आहे तो घेतला होता, तो आता आपण दोन हळद आणि मसाला आपण मिक्स करून एकत्रच लावणार आहोत, किंवा तुम्ही पहिले हळद लावला तर नंतर मसाला लावला तरीही चालेल. मी दोन्ही एकत्र मिक्स करून एकदाच लावून घेणार आहे. वांगी एक पाच मिनिट तुम्ही ठेवलात तरीही चालेल, पण शक्यतो ठेवण्याची जास्त अशी गरज नसते. लगेच तुम्ही याला हळद मसाला लावून लगेच करू शकता फ्राय, कारण तुम्ही जास्त वेळ जर ठेवलात तर ती वांगी काळी पडतात. एकीकडे इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. आपण बघा इथे मी प्रत्येकाला त्याच्या दोन्ही बाजूला हळद आणि मसाला लावून घेत आहे. सर्व आपल्या काप आहेत त्यांना आपण हळद आणि मसाला लावून घेणार आहोत. एकीकडे इथे मी पॅन गरम करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. नंतर एका डिशमध्ये आपण पीठ घेतलं तांदळाचा. प्रत्येक वांग्याचा काप आपण त्या पिठामध्ये व्यवस्थित दाब देऊन तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित पीठ लागलं तर ते काप जे असतात ते मस्त कुरकुरीत लागतात आणि खायला आणखीन मज्जा येते. आता तेलामध्ये मी एक वांग्याचा काप फ्रायसाठी ठेवलेला आहे, बघाल आपण. तुम्ही त्यांना पीठ लावून जर बाजूला ठेवलात ना तर ते पीठ त्याला ओलसरपणा पकडतो आणि वांग्याचे काप कडक होत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही पीठ लावाल तेव्हाच ते तेलामध्ये लगेच फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये आपण वांग सोडायचं, जेणेकरून ते मस्त कुरकुरीत होतं. ही एक नक्कीच टिप्स आहे. काही जण ते म्हणतात की पीठ लावून ठेवा आणि एकत्र सगळे फ्राय करा, तसं नाही. तर ते पीठ लावल्यानंतर तुम्ही लगेच पॅनमध्ये आपण ते फ्राय करण्यासाठी ठेवायला लागेल. आता आपण ते पलटून घेतलेलं आहे. एक साधारण तीन मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम मिडियम असतानाच हे फ्राय करायचे आणि तीन मिनिटांनंतर आपण ते पलटून घेतलेले आहे.
तेल आपण व्यवस्थित सगळ्या बाजून लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपले vangyache kaap तयार झालेले आहेत. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओला. तसेच हे का vangyache kaap तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.